नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 9403231100. मी कोल्हापूर जिल्हा इथं जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. काय होतं आहे, आपण शेत जमीन जर विकत खरेदी केलेली असेल आणि ती जमीन जर आपणला नकाशाप्रमाणे, मी काय म्हणतो, सातबारावर जितकं आहे त्याप्रमाणे नव्हे, सातबारावर वेगळं रान असू शकतं आणि नकाशा जर तुम्ही जमीन खरेदी केलं असतं त्या नकाशावर जी जमीन असेल तीच जमीन खरी समजण्यात येते. सातबारावरची जमीन ही खरी समजण्यात येत नसते. सातबारा आणि त्या जागेचा नकाशा हे दोन्ही जुळते का ते तुम्ही जमीन खरेदी करत असताना पहा. काय होतंय, सातबाऱ्यावरनं मोजणी करता येत नाही. मोजणी जी भूमी अभिलेखंड केली जाते ते मित्रांनो, जो नकाशा असतो त्या जमिनीचा जो नकाशा असतो त्या नकाशा महत्त्वाचा आहे, त्या नकाशानं मोजणी केली जाते. आता महत्त्वाचा प्रश्न असा येतोय, ज्यावेळी तुम्ही जमीन खरेदी करताय त्यावेळी त्या जमिनीचा ताबा आपल्याला घ्यायचा असतो, त्यावेळी आपण सर्वसामान्यपणे मोजणी करून त्या पद्धतीनं आपण बाउंड्री लाईन फिक्स करत असतो. आता ह्या बाउंड्री लाईन फिक्स करायची असेल तर शेजारी सहजासहजी तुम्हाला खांब राहू देत नाहीत. ते म्हणतात तुम्ही माझ्याकडे येताय, काही जण म्हणतात तुम्ही इथं तुमची हद्दी नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागत असतं तर रीतसर भूमी अभिलेख यांच्याकडे अर्ज करून मोजणी करून द्यावी लागत असते. आणि ही मोजणी करून घ्यावी लागत असल्यानंतर त्या पद्धतीनं मग आपण आपली बाउंड्री लाईनवर खांब रोवून किंवा कंपाऊंड घालून आपली जागा निश्चित करत असतो. ही झाली एक पद्धत. आता महत्त्वाची गोष्ट आहे, बाउंड्री लाईन मोजत असताना काही शेतकरी किंवा तुमची जमीन तुम्हाला समजली की दुसऱ्याच्या शेतामध्ये आपलं गुंठा दीड गुंठा काय असेल, 5 फूट 2 फूट 1 फूट हे जास्त त्यांच्यामध्ये गेलेले आहे आणि तो शेतकरी म्हणतो की माझ्याकडे तुमची जागा नाही आहे, का असेल ते मला काही हे मान्य नाही. अशा वेळी सामंजस्यपणाने जर तोडगा निघाला तर अतिशय चांगली गोष्ट आहे. सर्वसामान्य कोर्टामध्ये जे वाद निर्माण झालेले आहेत ते असं मोजणीच्या हद्दीवरूनच, हद्दी माझी इकडं आहे, माझी तुमच्याकडं आहे, तुमची माझ्याकडं आहे, अशा पद्धतीनं मग कोर्टामध्ये प्रकरण दाखल करावं लागत असतं. आता मित्रांनो होतंय काय, आपल्याला असतंय की भूमी अभिलेखांना मोजणी केल्या म्हणजे संपूर्ण मोजणी ती बंधनकारक असते. ती बंधनकारक नसते, तर ती फक्त तुमच्या शेताची मोजणी केली एवढंच ते नोंदीसाठी देत असतात.
मित्रांनो, मुद्दा कळाला का बा? भूमी अभिलेखाकडे जी मोजणी आपण सरकारी मोजणी मागतो त्या पद्धतीनं तुमची बाउंड्री लाईन कुठं कुठं आहे हे ते फक्त निश्चित करून देत असतात. तुमचं अतिक्रमण समजा दुसऱ्याच्या जागा एक गुंठाभर गेल्या, आपण असं समजूया की तुमची जागा दुसऱ्याच्या गुंठाभर गेल्या, तुम्ही जी जागा खरेदी केल्या त्याची एक गुंठा जागा दुसऱ्याच्यात गेल्या आणि दुसरा शेतकरी किंवा शेजारचा शेतकरी काय म्हणतो, मला ही मोजणी मान्य नाही आणि मी काय तुम्हाला ती गुंठाभर जागा देणार नाही, कारण मी माझ्या वाडवडिलापासून सदरची जागा कसत आलेलो आहे. मग अशा वेळी वाद निर्माण होतात, शेजारचा शेतकरी जागा द्यायला तयार नसते आणि आपण तरी विकत घेतलेले असते, त्यासाठी आर्थिक बाजू पैसे मोजलेले असतात आणि आपण जागा घेतलेली असते आणि आपणला आपली जागा मोजून मग आपल्याला व्यवसाय करायचा असेल किंवा शेतीसाठी घेतलेला असेल तर आपल्याला आपलं कंपाऊंड बाउंड्री फायनल करून घ्यायची असते. तर मित्रांनो, अशा वेळी पर्याय काय, तर तुम्ही कोर्टामध्ये दिवाणी दावा, ज्याला रेग्युलर सिव्हिल सूट मानलं जातं, तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करू शकता. दावा दाखल करत असताना महत्त्वाची कागदपत्र म्हणजे तुमचा 7/12 उतारा, नकाशा, फेरफार डायऱ्या आणि खरेदी खत किंवा वाडवडिलार्जित असेल तर त्यांचे मागील सगळे डायरी उतारे, फेरफार उतारे हे कोर्टामध्ये हजर करणे गरजेचं आहे. त्याबरोबर त्या क्षेत्राचा, त्या जमिनीचा नकाशा तुम्ही कोर्टामध्ये हजर करणं गरजेचं आहे. त्यानुसार कोर्टामध्ये ज्यावेळी तुम्ही दावा दाखल करता त्यावेळी कोर्ट प्रोसिजरप्रमाणे जो कोण शेतकरी असेल त्याच्यामध्ये तुम्ही जर मोजणी आधी मागितलेली असेल त्या मोजणीचा अहवाल जो मोजणी अधिकाऱ्यांनी दिलेला असतो तो पण तुमच्या कामामध्ये हजर करा आणि त्यामध्ये रेखांकित केलेलं असते की तुमची जागा शेजारच्या शेतकरीकडे किती आहे, पण त्याच्यावर ऑब्जेक्शन असतो, तो शेतकरी जागा द्यायला तुम्हाला तयार नसतो. अशा वेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण कोर्टात दावा दाखल करतो त्यावेळी कोर्टातनं जे शेतकरी शेजारी असतो त्यांना नोटीस रीतसर जाते. नोटीस झाल्यानंतर त्यांचं म्हणणं मागविलं जातं. म्हणणं दिल्यानंतर रीतसर तो शेतकरी कोर्टामध्ये हजर राहतो आणि तुमची बाउंड्री कुठं आहे किंवा त्यांची बाउंड्री कुठं आहे ह्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाउंड्री लाईनसाठी तुम्ही तुमच्या कोर्टामध्ये दाव्यामध्ये मागणी केलेली असते की सदरची जागा ह्या मोजणी अधिकाऱ्यांच्या अहवालाप्रमाणे माझी जागा त्यांच्याकडे गुंठाभर गेलेली आहे, ती माझी मला काढून मिळावी. ह्या पद्धतीने तुम्ही कोर्टामध्ये मागणी केलेली असते आणि जे काय असेल ती बाउंड्री माझी निश्चित करून मिळावी ह्या पद्धतीनं तुम्ही कोर्टामध्ये दाद मागितलेली असते आणि ह्या दादीवरच मेहरबान कोर्ट काम चालवत असतं.
आता मित्रांनो, ही मोजणी नेमकी होते कशी? तर तुम्ही ज्यावेळी कोर्टामध्ये सदरची मोजणीसाठी अर्ज टाकताय किंवा कोर्ट कमिशनर नेमताय आणि त्या पद्धतीनं कोर्टाची प्रोसिजर चालू होते. कोर्ट कमिशनर तुमच्या दाव्यामध्ये अर्ज टाकल्यानंतर कोर्ट तुमचा कोर्ट कमिशनचा अर्ज मंजूर करते आणि त्या पद्धतीनं भूमी अभिलेख कार्यालय सरकारी कार्यालयाला आदेश करते की सदरची जागा ही रीतसर मोजून देण्यात यावी म्हणून. त्यानंतर सदरचा रिपोर्ट हा मोजणी अधिकाऱ्याकडे जातो. त्यानंतर जे काय चलन असतं मोजणीचं, ते तातडीचं चलन तुम्ही मोजणी अधिकाऱ्यांना भरणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या शेतामध्ये जी जमीन तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये मोजणी अधिकारी येतात. त्याच पद्धतीनं जो शेजारी शेतकरी असतो, ज्यांना अतिक्रमण केलेली जागा आहे, त्याला रीतसर कोर्टातनं आणि मोजणी अधिकाऱ्यांच्याकडनं सुद्धा नोटीस जात असते. त्या पद्धतीनं तुम्ही ती मोजणी अधिकारी येऊन जागेवर येऊन संपूर्ण नकाशा पद्धतीनं, सातबाराप्रमाणे नव्हे तर नकाशा पद्धतीनं जागेची मोजणी केली जाते आणि गट नंबरप्रमाणे त्या गटामध्ये तुमची जागा किती आहे त्या पद्धतीनं त्या गट नंबरमध्ये निशाणी म्हणजे काठीला झेंडं लावून ही मोजणी केली जाते आणि त्या पद्धतीनं संपूर्ण जागा मोजली जाते. मोजल्यानंतर, मोजणी पूर्ण झाल्यानंतर अहवाल तयार करतात, रिपोर्ट तयार करतात. त्या रिपोर्टवर प्रतिवादी तुमचा जो असतो, ज्यांना अतिक्रमण केलेलं आहे, त्याच्या सह्या घेतल्या जातात, तुमच्या सह्या घेतल्या जातात, दोन साक्षीदार घेतले जातात आणि त्या पद्धतीनं शेजारचे जे कोण शेतकरी असतील त्यांच्या पण सह्या घेतल्या असतात, जे आजूबाजूला शेतकरी असतात त्यांच्या पण सह्या घेतल्या असतात आणि मोजणी मान्य आहे का नाही हे सुद्धा त्यामध्ये नमूद केलेलं असतात. त्या पद्धतीनं मोजणी अधिकारी मेहरबान कोर्टामध्ये सदरचा रिपोर्ट हजर करत असतात. आता सदरचा रिपोर्ट हजर केल्यानंतर जर प्रतिवाद्यांना ही सदरची गोष्ट मान्य असेल तर तुम्हाला जागा सहजासहजी मिळू शकते. यावर प्रतिवादीसुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकतात, त्यांनासुद्धा त्या मोजणी रिपोर्टवर ते तक्रार करू शकतात. समजा तुमच्याकडे जसं खरेदी खत आहे, जसा नकाशा आहे, तसाच नकाशा, तसेच खरेदी खत प्रतिवादीकडं सुद्धा असू शकतं किंवा वाडवडिलार्जित तर त्यांची प्रतिवादीची प्रॉपर्टी असेल किंवा जमीन मिळकत असेल तर त्यांच्याकडे सुद्धा त्या पद्धतीनं कागदपत्र असू शकतात आणि मेहरबान कोर्टामध्ये सदरचा रिपोर्ट हा चॅलेंज करू शकतो. कोण? प्रतिवादी. आता महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी प्रतिवादीनं तुमच्या मोजणी रिपोर्टला जर चॅलेंज केलं कोर्टामध्ये तर त्यामध्ये कोर्ट काय करतं बघा, जे मोजणी अधिकारी असतात त्यांना नोटीस समन्स बजावतं.
नोटीस बजावतं आणि समन्स पद्धतीनं त्यांना कोर्टात हजर राहण्यासाठी साक्षी समन्स बजावतं आणि कोर्टात त्यांची साक्ष दिली जाते. साक्ष घेतल्यानंतर त्यामध्ये मोजणी केलेली बरोबर आहे का, चुकीचं आहे का, किंवा प्रतिवादीनं जर आपल्या क्षेत्राची मोजणी करायसाठी जर कोर्टामध्ये पुन्हा कोर्ट कमिशनचा अर्ज टाकला आणि आपल्या क्षेत्राची मोजणी करून मिळावी म्हणून जरी अर्ज दिला तरीसुद्धा कोर्ट हे मंजूर करत असतं. कारण <clears throat> कोर्टाचा महत्त्वाचा विषय असा असतो की कोणत्याही पक्षकारावर अन्याय होता कामा नये, कोणत्याही पक्षकारांना न्यायापासून तो वंचित राहता कामा नये. ह्या पद्धतीनं कोर्टाचं कामकाज चालत असल्यामुळं प्रतिवादींना सुद्धा त्यांची जागा मोजणी करून घेण्याचा अधिकार असल्यामुळं ते सुद्धा कोर्टामध्ये कोर्ट कमिशनचा अर्ज टाकू शकतात. आता होतं काय, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये कोर्ट कमिशनचा अर्ज टाकला जातो त्यावेळी तुमची मर्यादित जागा तुमच्यापुरती जागा मोजली जाते, प्रतिवादीची जागा मोजली जात नाही. मग प्रतिवादींना सुद्धा आपली जागा जी काही नकाशाप्रमाणे आहे ती सुद्धा मोजून घेण्याचा कायदेशीर हक्क आणि अधिकार असतो. त्या पद्धतीनं प्रतिवादी सुद्धा ती जागा मोजून घेत असतात. आणि ह्यामध्ये साक्षी पुरावे तुमचे काय जे असतील, खरेदी असेल, फेरफार होत असेल, त्याचबरोबर नकाशा महत्त्वाचा आहे. हे मोजणी रिपोर्टमध्ये नकाशा महत्त्वाचा आहे. नकाशावरून तुमच्या क्षेत्राची मोजणी होत असते. त्याच पद्धतीनं प्रतिवादीच्या क्षेत्राची सुद्धा नकाशाप्रमाणे मोजणी होत असते. कारण हे नकाशे पूर्वापार चाललेले असतात, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होऊ शकत नाही. एक वेळा काही महसूल अधिकारी, तलाठी वगैरे असतील तर ह्यांच्या काही नजर चुकीमुळे 7/12मध्ये बदल होऊ शकतात. जिथं 20 गुंठा आहे तिथं 18, 22 असं लागू शकतं. पण जे नकाशे असतात भूमी अभिलेख यांच्याकडे पूर्वापार जे चालत नकाशे असतात त्यामध्ये इंचाचाही फरक पडू शकत नाही. त्या पद्धतीनं कोर्ट डिसिजन देत असतं की कुणाची जागा बरोबर आहे, कुणाची जागा चुकीची आहे. आणि त्या साक्षी पुराव्यावरून, त्या नकाशावरून कोर्टाचा डिसिजन असा येत असतो, तुमच्या जागा त्यांच्यामध्ये अतिक्रमित झाली आहे किंवा नाही झाल्या. अशा पद्धतीनं कोर्टाचा फायनल डिसिजन होऊन तुम्हाची जर जागा त्या प्रतिवाद्याकडे गुंठा गेलेली असेल तर तुम्हाला कोर्ट कमिशनप्रमाणे मोजून मिळते. समजा गेले नसेल तर तुमची जागा डिक्लेअर करून बाउंड्री लाईन तुम्हाला करून मिळत असते. आता मित्रांनो, विषय काय होतो, कोर्टाचा निर्णय झाला, कोर्ट का न्यायालयात असतं आणि कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर जी 1 गुंठा जागा तुम्हाला जर अतिक्रमित असेल आणि तुम्हाला मोजणी केल्यानंतर कळालं की 1 गुंठा जागा दुसऱ्या शेजारच्या शेतकऱ्याच्यामध्ये आहे आणि मोजणी झाल्यानंतर कोर्टाचा डिसिजन होऊन न्यायनिर्णय होऊन सुद्धा जर शेजारी तुम्हाला जागा देत नसेल तर काय करायचं? अशा वेळी सुद्धा फार महत्त्वाचे प्रश्न असतात. आम्ही म्हणत असतो कोर्टाचा निर्णय झाल्याने हिने जागा दिली पाहिजे, पण काही शेतकरी इतके मोंड म्हणतात त्याला असतात की कोर्टाचा निर्णयसुद्धा मानत नाहीत. त्यावेळी मित्रांनो, तुम्ही सदरचं न्यायनिर्णयाची कॉपी, सर्टिफाईड कॉपी घ्या, त्याला पोलीस स्टेशनला एक अर्ज लिहा आणि त्या अर्जाप्रमाणे पोलीस प्रोटेक्शन मागा आणि पोलीस प्रोटेक्शनप्रमाणे पोलीस हजर राहून तुम्ही ती जागा काढून घेऊ शकताय कायदेशीररित्या. अशा पद्धतीनं समजा तुम्ही घेतलेल्या जागेसंदर्भात, मोजणीच्या संदर्भात, शेजाऱ्याच्या बाबतीत जर काय मोजणीवरून किंवा तुमच्या बाउंड्रीवरून जर वाद निर्माण झाला आणि तुम्हाला जर अतिक्रमण जादा जर जागा येत असेल तर अशा वेळी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करून रीतसर तुमची जी काही जागा आहे ती कोर्टाकडं मिळवू शकता. त्यासाठी वांदं, मारामाऱ्या, भांडणं करीत बसू नका. काय होतंय, रागाच्या आईने भीक माग असं होतंय. तुम्ही माझी जागा आहे, मी खरेदी केल्या म्हणून भांडाय जाता, चुकून काहीतरी त्यांना लागलं किंवा तुम्हाला लागलं तर परत कोर्ट कचेऱ्या कराव्या लागत असतात. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये, दवाखान्याची पायरी चढू नये असं आमचं पूर्वज सांगत आलेले आहेत. तरीसुद्धा काही पर्याय नसतो आणि ज्यावेळी कोर्टाची पायरी आपण चढत असतो त्यावेळी आपल्याला कायदेशीर नॉलेज असणं फार गरजेचं आहे. त्या पद्धतीनं मी ही काम करत असतो. जास्तीत जास्त आपण एकमेकाला कायदा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्या पद्धतीनं माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे आणि अशीच कायदेशीर भाषा ही ग्रामीण भाषेत मी खेडेगावात राहत असल्यामुळं सिटीज प्रॅक्टिस जरी करत असेल, वकील जरी असेल तर मायभूमीची माझी जी भाषा आहे त्या भाषेतनं मी सांगण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. समजा त्यातनं काही अडीअडचण असेल तर आपण मला 940 323 1100 हा माझा फोन नंबर आहे. मला तुम्ही सकाळी 9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत जास्तीत जास्त, संध्याकाळी 3-4 नंतर मला कधीही तुम्ही फोन करा. मला जर वेळ नसेल तर मी तुम्हाला परत फोन करेल, तुमचा जर मिस कॉल येऊन पडलेला असेल तर. अशा पद्धतीनं आपलं हे नातं ऋणानुबंधाचं राहावं एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो.